खूप छान मस्त रिंग सेरेमनीचा कार्यक्रम इथे झाला आणि आता केक कट करताय सौरभ आणि साक्षी. तर दोघांनाही व्हिडिओमधून भरभरून आशीर्वाद, प्रेम द्या.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. 27 मेला सौरभचा साखरपुडा होता, तर तुम्हाला या आधीचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तो बघितला नसेल तर नक्की बघा. आता एंगेजमेंटचा पार्ट 2 मी तुम्हाला शेअर करते. तर इथे नवरी मुलीला अलंकार, साडी, गजरे, बांगड्या, जे काही मेकअपचं प्रोडक्ट्स असतं ना ते सर्व काही दिलं गेलं आहे. मुलगी आता ते सर्व काही घालून येईल आणि सौरभच्या सासरकडच्या फॅमिलीने पण त्याला आहे ना छान मस्त ड्रेस घेतलेला होता, 3 पीस, तर तोही चेंज करायला गेलेला आहे. आम्ही सर्वजण इथे खाली चेअरवरती बसलेलो आहे. बरेच पाहुणे मंडळी आलेली आहे आणि बरेच लोक होते साखरपुड्याला. आता इथे मुलाचे वडील आणि मुलीचे वडील दोघे पण आलेले. मरून कलरचं शर्ट घातलेलं आहे ते माझे मोठे दाजी सौरभचे वडील आणि पिस्ता कलरचं शर्ट घातलेलं आहे ना तर ते मुलीचे वडील साक्षीचे. तर दोघांनी पण एकमेकांना मानपान दिला, म्हणजे टावेल टोपी टाकतात, गंध लावतात. तर अशा प्रकारे ही मानापानाची जी काही विधी असते ना ती होते. मुलगी आणि मुलगा जोपर्यंत तयार होत आहे तोपर्यंत हे सर्व काही रीतिरिवाज इथे साखरपुड्याचे होतात. आजपासून दोघे पण विवाहित झाले. दोघांनी पण एकमेकांना पेढा खाऊ घालून तोंड गोड केलं आणि गळा भेट दिली. त्याचप्रमाणे साक्षीची मम्मी आणि मोठी बहीण अरुणाक्का दोघी पण स्टेजवरती आल्या, त्यांनी पण त्याचप्रमाणे दोघींचंही तोंड गोड केलं आणि त्यानंतर दोघींनी एकमेकींना हळदी कुंकू लावलं. साक्षी माझ्या वडिलांच्या रिलेटिव्हमधलीच आहे, वडिलांचे मामा लागतात ते महात्मे, तर त्याच्यामुळे ते लग्न त्यांनी जमवलं. आणि साक्षीचा स्वभाव पण छान आहे, साक्षीची मम्मी पण खूप मनमिळाऊ. आणि आता इथे साक्षी पण आलेली आहे, तर तिने पिंक कलरची साडी वेअर केलेली आहे, खूप भारी दिसते ती, खूप मस्त रेडी होऊन आली होती. आता याच्या पुढचा जो पूजाविधीचा कार्यक्रम असतो ना साखरपुड्याचा, तो सर्व काही होईल.
सर्व सुवासिनींनी ओटी भरली, त्यानंतर तिचं औक्षण केलं आणि सर्वांनी तिला हळदी कुंकू लावलं. मुलीला हळदी कुंकू लावल्यानंतरच मग सर्व महिलांना इथे हळदी कुंकू लावले जातं. आणि अशा प्रकारे हा साखरपुड्याचा कार्यक्रम इथे झालेला आहे. अजून बरेच कार्यक्रम बाकी आहे आणि पुढे खूप छान असणार आहे. अजून रिंग सेरेमनी बाकी आहे, केक पण कट करायचा आहे आणि साक्षी नंतर खूप छान मस्त ड्रेस पण चेंज करणार आहे. तर ते सर्व काही तुम्हाला बघायलाच भेटेल. आता इथे आपली पूजा आलेली आहे, तर पूजाला बोलवले होतं. पूजा कुमारी काय पण तिला पर्स, शृंगारपेटी किंवा मग बांगड्या अशा काही वस्तू देण्यासाठी तिथे स्टेजवरती बोलवलं.
चला नवरीकडची जोडी.
टाकून दादा, टाकून घे ना.
प्रमाणेन पुण्यं पुण्यं दीर्घमार्ति कुर्वन्तु कुर्वन्तु पुण्येना प्रमाणेन पुण्यं पुण्यं दीर्घमार्ति कुर्वन्तु कुर्वन्तु अजून प्रमाणेन पुण्यं पुण्यं दीर्घमार्ति कुर्वन्तु कुर्वन्तु.
सौरभ पण मस्त रेडी होऊन आलेला होता. त्याला ड्रेस पण भारी दिसत होता आणि त्याच्या सासरकडच्या फॅमिलीने त्याला सोन्याचं लॉकेट घातलं, नारळ श्रीफळ देऊन आणि फुलांचा गुच्छ देऊन त्याचाही मानसन्मान केला. आता रिंग सेरेमनीचा कार्यक्रम होईल यापुढे. सौरभ आणि साक्षीने दोघांनाही एकमेकांना अंगठी घातली आणि त्यानंतर मग फोटोशूट चालू होतं, कारण त्यांना नंतर चेंज करायचे होते कपडे. साक्षीला वन पीस घालायचा होता, नंतर केक पण कट करायचा होता ना, तर तीही तयारी करायची होती. त्यामुळे थोडेफार फोटोशूट इथे काढले. आणि आमचे जावई आणि पूजा, जावई आणि पूजा दोघे पण मॅचिंग मॅचिंग झालेले आहे. तर ते प्रत्येक लग्नात फंक्शनमध्ये असेच मॅचिंग असतात. त्यानंतर मग आम्ही पण थोडंफार फोटोशूट केलं. तर माझी साडी सर्वांना आवडली, तर खरंच सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुमच्या सर्वांच्याच कमेंट्स वाचल्या मी. तुम्हाला सर्वांना पूजाचा माझा मेकअप खूप आवडला. तर आम्ही दोघींनी पण पार्लरला मेकअप केलाच नव्हता, घरीच केला, कारण पार्लरच्या मेकअपपेक्षा असा नॅचरली घरी केलेला मेकअप जरा चांगला दिसतो ना, त्यामुळे मग घरीच केला आम्ही दोघींनी. आणि राहुल पण छान दिसत होता, तर राहुलचा ड्रेस पण न्यूच आहे, तर घेताना मी काही शूट केलं नाही, पण आणल्यानंतर मग त्याने तो घातला. आता इथे पूजाने मी आम्ही दोघींनी पण सौरभ आणि साक्षीसोबत फोटोशूट केलं. मिस्टर काही नव्हते जवळ, ते खूप लांब बसलेले होते माणसांमध्ये, त्यामुळे ते तिकडेच राहिले. त्यानंतर आता साक्षीने पण चेंज केलं आणि छान मस्त वन पीस घातलेला आहे तिने.
साक्षी वन पीसवरती खूप भारी दिसत होती आणि या ठिकाणी ना हंडे लावलेले होते, त्यामधून धूर येतो, पण इतकी हवा होती ना, हवेमुळे धूर काही व्यवस्थित असा पसरला नाही, पण छान मस्त सर्व काही झाला कार्यक्रम. तर धूर सर्व काही हवेने असा वरती वरती जात होता, <laughs> खाली पसरलाच नाही असा व्यवस्थित. त्यानंतर मग आता इथे स्टेजवरती पण हंडे लावलेले, तर तिथे पण असंच झालं, तिथे पण व्यवस्थित तो काही धूर झाला नाही. आणि पुन्हा दोघांच्या पण अंगठी ना पुन्हा आता ते एकमेकांना घालतील. तर हे बघा जवळून दाखवते, अशा प्रकारे केलेल्या होत्या, खूप भारी होत्या अंगठी. आता वन पीसवरती पण सौरभ साक्षीला अंगठी घालतोय.
खूप छान मस्त रिंग सेरेमनीचा कार्यक्रम इथे झाला आणि आता केक कट करताय सौरभ आणि साक्षी. तर दोघांनाही व्हिडिओमधून भरभरून आशीर्वाद प्रेम द्या आणि आजचा एंगेजमेंटचा कार्यक्रम कसा झाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप मस्त दिसते जोडी माझ्या मुलाची सौरभची आणि माझी सुनबाई, होणारी सुनबाई आमची साक्षी. <laughs>
रिंग सेरेमनीचा केक आहे ना खूप भारी बनवलेला होता आणि आता दोघे पण एकमेकांना केक खाऊ घालताय. त्यानंतर आता दोघांनी पण एकमेकांसाठी काही गिफ्ट घेतले ते पण आपण बघू. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की मुलगा शक्यतो मुलीला मोबाईलच गिफ्ट करत असतो. तर मोबाईल दिला होता साक्षीला, खूप छान. तर राहुलने मला घेतला ना तोच मोबाईल आहे, तर तोच साक्षीला त्याने पण घेतला आणि साक्षीने पण सौरभसाठी काहीतरी गिफ्ट घेतलेलं आहे, ते पण खूप छान आहे. तर तुम्हाला ते पण दाखवते. तर सौरभला छान अशी मस्त तिने पिलो ऑर्डर केलेली होती आणि त्यावरती दोघांचे पण फोटो लावलेले आहे आणि बॉक्समध्ये पण खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या हे सर्व काही वस्तू ज्या सौरभला यूज होतील, चॉकलेट्स वगैरे सर्व काही असं मस्त डेकोरेशन करून ठेवलेलं होतं साक्षीने. तर छान होतं, दोघांचंही गिफ्ट मस्त होतं.
केक काप. मामेला त्यांना दे. खा खा, खाऊन घ्या केक. मी खाल्ला, छान आहे, मस्त आहे. पायनॅपल फ्लेवर मला खूप आवडला, मस्त आहे, खाल्ला मी.
सरळ पाय पुढं. दाजी, ओ विनोद दाजी, चला वर या. हा, चला या बाजू, चला चला मावशी, जा बरं तुम्ही.
आज सौरभ आणि साक्षीची एंगेजमेंट खूप भारी झाली आणि कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता सर्व काही इथे स्टेजवरती आले फोटो काढण्यासाठी, कारण सर्व कार्यक्रम विधी झालेले होते. सर्वांना सौरभ आणि साक्षीसोबत फोटो काढायचे होते. आम्ही पण ग्रुपमध्ये खूप सारे फोटो काढले. आणि काल मला एक दोन ताईंच्या कमेंट आल्या की आईने खूप साधी साडी नेसली होती, तर आईला आहे ना अशा साध्या सिंपलच साड्या लागतात. मोठ्या बहिणीने आईला ही न्यू साडी घेतली होती, 1500 की 1550 रुपयाची होती, पण आईला आहे ना जड हेवी साड्या आवडत नाही, त्यामुळे मग आईने तिच्या चॉईसने हा कलर पसंत केला होता आणि ती साडी पण तिलाच आवडली, त्यामुळे मग तिने घेतली. आता इथे अंशू बघा काय करते, खालचे कागद वगैरे गोळा करते, कारण तिचे मम्मी पप्पा फोटोशूट करण्यामध्ये जास्त बिझी आहे ना.
अंशू चल बाळा इकडे ये.
तुझ्या पर्स मध्ये काय पाहिजे? चॉकलेट पाहिजे.
चल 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 चल. पहिल्या ना पोरीला कसं काढून दिलं आणि आता एकटे एकटे मस्त फोटोशूट करताय. अंशू, अगं बाई मुद्दाम बोलले ग ते, याच्यात चॉकलेट नाही ग अंशू, मेकअपचं सामान आहे, टिकली पावडर. अंशूने किती सारे फुगे घेतले. कोणाचे फुगे अंशू ते? तुझे? तुला फुगा आवडतो? अरे वा. हे सई आली, सईचे फुगे. शिव, ए शिव बेडा. कुरडया करून करून खूप थकली आहे, आता फोटोशूट करते. अंशू आली आहे, अंशूची आता शूटिंग घेऊ आपण. ओले बापरे, हळूहळू हळूहळू, वरती तर वरती तर. अरे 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 अरे,
हे काही चांगले त्याच्यात आपण करू चांगले.
हळू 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 चाल, पडशील. पडली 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 पडली. हसती वरून. बस झालं आता, आता नको जाऊ बर का अंशू. पडली ना तू?
लागलं नाही.
ती काय म्हणती?
लागलं नाही.
लागलं नाही.
सर्वजण इथे फोटोशूट करताय. अर्चनाचे फोटो काय काढायचं संपलेलं नाहीये. खूप शौक आहे आमच्या घरातल्या फॅमिलीला सर्वांना फोटोशूटचं खूप वेड आहे. फोटो एक एक जण 15-15, 20-20 फोटो काढताय.
तुम्ही का बरं आला फोटो काढायला?
<laughs>
आमच्या इथं वाढायला कोणी नसल्यामुळे स्वतः आमचे भाऊ इथं वाढ राहिले. दणक्यात वाढा.
या सर्वजण जेवण करायला.
हे माझ्या घरचे आणि हे बाकीचे इथं जेवण करते. नानी रोशनी, रोशनी नाशिकवरून आली जेवायला खास. मम्मी, सगळ्याची मम्मी, बाकीचे पाहुणे सगळे इथे जेवण करते.
जेवले मी, तुम्ही जेवा पोटभर, जेवा जेवा पोटभर जेवा. केलं केलं. नवरीची आई जेवल्या का हो? अजून सुरुवात पण नाहीये का?
गुलाबजाम खा ना मग आता.
नाही ना, मला नका गुलाबजाम, मी जेवली पोटभर, तुम्ही खा. तुम्हाला खाऊ घालते. थोडाच घेते. थोडा घ्या, थोडाच खा. नवरीची आई आणि नवरीची चुलती ना? नाही, चुलती नाही. हा, सॉरी सॉरी. हा, मी जेवले, मी जेवले. नवरीच्या बहिणीच्या सासूबाई आणि नवरीची चुलती, अर्चनाची चुलती. हा, अर्चनाच्या काकू पण आहे. होईल, हळूहळू ओळख होईल सर्वांची. जेवा. भाजी यायची बाकी वाटतं अजून.
जेवणाचा मेनू पण छान होता मस्त. व्हेज मराठा, चपाती, पापड, खिमा भाजी, गुलाबजाम, डाळ भात, मस्त होतं. सर्वांची जेवणं झाली आणि पुन्हा सर्वजण लागले फोटोशूट करायला.
आता हे फोटोशूट जवळपास मला वाटतं 12, 12:15पर्यंत चालू होतं. जोपर्यंत आम्ही घरी जात नाही तोपर्यंत सर्वांची फोटो काढणं चालू होतं, कारण बहीण आणि मोठे दाजी पण पाहुण्यांना भेटत होते, तर तेही फोटो काढायचे बाकी होते आणि सौरभ साक्षीचे पण काही सिनेमॅटिक शॉट घ्यायचे होते, तेही बाकी होते. तर मग हे सर्व काही करता करता बराच उशीर झाला. दोघांना पण भूक लागलेली होती आणि दोघे पण 11:30 नंतर जेवायला इकडे आले टेबलवरती. छान मस्त माळाने डेकोरेशन केलेलं होतं आणि दोघांना जेवायला बसवलं. जावई, पूजा, राहुल, सर्वजण त्यांच्यासोबतच बसले. प्रियंकाही बसली. तर ह्या साईडला बाकीच्या काही नवरीच्या बहिणी त्या पण बसल्या.
खाऊ घाला ना एकमेकांना, पूर्ण घाल ना साक्षी, तू पूर्ण घाल, तो खाईल तेवढा पूर्ण. त्याला गुलाबजाम खूप आवडतो. <laughs> पूर्ण खाय. <laughs> हे बाय कपड्यावर पडलं, हळू हळू
तुम्ही दोघं पण आहे ना.
चाल ना पटकन.
माझा व्हिडिओ नका करू, माझा
<laughs> बसलोय आता मी गाडीमध्ये आणि निघतोय. किती 11:45 वाजले आम्हाला इथे. काय ग? हा घेऊन जाते का?
पर्स आहे ना, घेऊन ये.
हाय हाय. आलो आता आम्ही सर्वजण घरी. 12:30 वाजले रात्रीचे. सौरभची एंगेजमेंट खूप छान मस्त झाली. चला आता इथेच व्हिडिओ एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगचं लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.